आज आपण एग फ्राईड राईस आणि चिकन मंच्युरियन घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसं बनवायचं ते बघणार आहोत. छोट्या मोठ्या पार्टीसाठी किंवा वीकेंडसाठी एकदम परफेक्ट अशी झटपट होणाऱ्या या दोन रेसिपीज आहेत आणि याचं कॉम्बिनेशन पण खूप छान लागतं. इथे बोनलेस चिकन घेतलेलं आहे. त्या चिकनचे एकदम बारीक पीस करून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, जेवढं चिकनला लागतं तेवढं. आता याच्यामध्ये रेड चिली सॉस 1 चमचा, ग्रीन चिली सॉस 1 चमचा आणि सोया सॉस 1 चमचा असं टाकून याला आपण मिक्स करून घेणार आहोत. आता याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत राईस फ्लावर. राईस फ्लावर इथे 4 ते 5 चमचे घेतलेला आहे आणि कॉर्नफ्लावर इथे 2 चमचे घेतलेला आहे. थोडं थोडं करत टाका, म्हणजे अगदी खूप जास्त कोटिंग पण नको, एक नॉर्मल बारीकशी कोटिंग आपल्याला याला करायची आहे. आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून सगळ्या पीसेसला हे कवर होईल. आता तुम्हाला वेळ असेल तर हे रेस्ट करायला तुम्ही ठेवून देऊ शकता 10 ते 15 मिनटं, पण मी आता लगेचच ते तळायला घेते आहे. आणि लगेचच हे मी असे सुटे सुटे करत तळून घेते आणि पुढच्या 5 ते 7 मिनटात लगेच, कारण की हे एकदम बारीक तुकडे आपण केलेले आहेत, ते छान असे तळले गेलेले आहेत. आता आपण ग्रेव्हीसाठी तयारी करूया. आलं, लसूण आणि हिरवी मिरची तेलामध्ये एकदम गरम कडकडीत तेलामध्ये टाकलेलं आहे. तिने मी बारीक करून घेतलेलं होतं. ते छान फ्राय झालं की त्याच्यामध्ये एक मीडियम बारीक कांदा एकदम बारीक चिरलेला टाकून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये हव्या त्या भाज्या तुम्ही ॲड करू शकतात. मी याच्यामध्ये गाजर आणि थोडंसं कोबी ॲड केलेलं आहे, पण शिमला मिरची असेल तर ती पण ॲड करू शकतात, कांद्याची पात पण ॲड करू शकतात. आता ह्या भाज्यांना जेवढं मीठ लागतं तेवढं मीठ टाकून घेतलेलं आहे. काळी मिरी पावडर ॲड करून घेतलेली आहे आणि याला 2 मिनटं हाय फ्लेमवर असं छान शिजू द्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा ग्रीन चिली सॉस आणि 1 चमचा रेड चिली सॉस आणि 3 ते 4 चमचे टोमॅटो सॉस ॲड करून घेतलेला आहे. सॉसेस अगदी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ॲड करायचे आहेत, जे आवडत असेल ते ॲड करा आणि टोमॅटो सॉस जास्त आवडत असेल तर जास्त ॲड करा किंवा चिली सॉस जास्त ॲड करू शकतात. आता इथे मी 2 चमचे कॉर्नफ्लोअर पाण्यामध्ये मिक्स केले आणि त्याच्यामध्ये हलका ऑरेंज कलर ॲड केलेला आहे, जस्ट because त्याचा कलर चांगला यायला पाहिजे. नॉर्मली मी घरी करत नसते, पण मी जेव्हा यूट्यूबला रेसिपीज करत असते तर त्यावेळी फक्त ते चांगलं दिसावं याकरता मी थोडासा कलर ॲड केला आहे. आता याला 2 मिनिटांनी बघा छान उकळी आलेली, परफेक्ट अशी ग्रेव्ही रेडी झालेली. आता जे पण आपण फ्राय केलेलं चिकन आहे हे अजून 2 ते 3 मिनटं याच्यामध्ये होऊ देऊया. आता ही आपल्याला ग्रेव्ही सुरुवातीला पातळ वाटते, पण जसं जसं थंड होतं मंचुरियन याची ग्रेव्ही अगदी परफेक्ट होते. एकदम चिमूटभर साखर ॲड केलेली आहे सगळ्या सॉसेस बॅलन्स करण्यासाठी.
आता मी याला नॉर्मल राईससोबत तुम्हाला सर्व करून दाखवते, बट मी एग फ्राईड राईससोबत आम्ही हे जनरली खात असतो. म्हणजे नुसतंच मंचुरियन खाण्यापेक्षा मुलांना राईससोबत कॉम्बिनेशन दिल्याने ते छान एन्जॉय करतात आणि एकदम झटपट असं मील पण आपलं रेडी होतं. तर चिकन मंचुरियन तयार झालेलं आहे. आता आपण एग फ्राईड राईस बनवून घेऊया. मी तेल घेतलं आहे आणि बटर दोन्ही घेतलेलं आहे. तुम्ही फक्त बटर किंवा फक्त तेलमध्ये पण बनवून घेऊ शकतात, पण याचं कॉम्बिनेशन परफेक्ट होतं. आता याच्यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरची बारीक केलेली ती ॲड केलेली आहे. तुम्हाला जर गार्लिकचा फ्लेवर जास्त आवडत असेल तर अजून 2 चमचे ॲड करा आणि खूप छान त्याला थोडंसं जळू द्या, म्हणजे बर्न्ट फ्लेवर फ्राईड राईसमध्ये खूप छान येतो. पण लहान मुलं असल्यामुळे मी लिमिटेड ॲड केलेला आहे. एक छोटासा कांदा बारीक चिरून टाकलेला आहे. त्याच्यामध्ये पुन्हा गाजर आणि कोबी ॲड करू शकतो. भाज्या आपल्या आवडीनुसार तुम्ही ॲड करू शकतात. शिमला मिरची पण ॲड करून घेऊ शकतात. चायनीजचं एक असतं की सगळ्यांना सेमच भाज्या लागतात, त्यामुळे एकदाचं प्रिपरेशन केलं की ते कुठल्याही रेसिपीला चालतं. चवीनुसार मीठ आणि काळी मिरी पावडर ॲड करून घेतलेली आहे. त्या व्यतिरिक्त अजून काही जास्त आपल्याला ॲड करायचं नाही आहे. आता मी इथे 3 एग्ज घेतलेले आहेत आणि ते डायरेक्टच आपण ज्या व्हेजीज आहेत त्याच्यावर ॲड करून घेणार आहोत. भाज्या ज्या आहेत शिजवायच्या नाही आहेत जास्त, फक्त 1 मिनटं हाय फ्लेमवर परतून घ्यायच्या आहेत आणि स्क्रॅम्बल एग आपण आता रेडी करून घेऊया. तर एगला असं मध्ये मध्ये हे करत त्याला स्क्रॅम्बल करून घ्यायचं आहे आणि थोडंसं जे एग आहे ते मी साईडला काढून घेतलेलं आहे जस्ट फॉर गार्निशिंग. आणि बाकीच्या ह्याच्यात आपण जो काही राईस असतो तुम्ही एकतर हा फ्रेश राईसने पण बनवू शकता किंवा उरलेल्या भाताने पण करू शकतात, it's your choice. आणि याच्यामध्ये आता फक्त आपल्याला सोया सॉस 1 चमचा ॲड करायचा आहे. ॲक्च्युली लाईट कलरचा सोया सॉस असेल तर अजून बेटर होतं, बट माझ्याकडे डार्क सोया सॉस होता म्हणून याचा कलर हलका डार्क आलेला आहे, बट रेस्टॉरंटमध्ये लाईट सोया सॉस यूज केलं जातं. तर आपला असा झटपट होणारा एग फ्राईड राईस रेडी झालेला आहे. आता आपण हा सर्व करून घेणार आहोत. हा खूप एकदम रेस्टॉरंट स्टाईल होतो, पण मी याला रेस्टॉरंट स्टाईल नाव देणार नाही आहे. अगदी घरच्या चवीचं आपल्या पद्धतीने बनवलेला असं चिकन मंचुरियन आणि एग फ्राईड राईस तयार झालेला आहे. या दोघांचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं, पण सर्व करताना मी दोघं बरोबर सर्व करताना दाखवलं नाही आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.